मुंबईमध्ये बांधकाम कामगारांचे आंदोलन मुंबईतील आझाद मैदान येथे नोव्हेंबर सोळा रोजी बांधकाम कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषण सुरू केले होते ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड शंकर पुजारी उस्मान शेख दीपक म्हात्रे इलियास शेख बाळासाहेब शिरसाट आणि विठ्ठल मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले हे उपोषण संपवताना कॉम्रेड शंकर पुजारी यांनी सांगितले की जर महाराष्ट्र शासनाने या मागण्यांवर योग्य निर्णय घेतला नाही तर भविष्यात आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल आज आम्ही आझाद मैदानमध्ये हे मुदत उपोषण सुरू केलेलं आहे आमची मुख्य मागणी ही आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये साठ लाख नोंदित बांधकाम कामगार फार मोठी संख्या आणि उपकर त्यांच्यासाठी सुद्धा जमलेल्या ही रक्कमसुद्धा सगळ्या भारतामध्ये जास्त आहे म्हणजे आतापर्यंत सव्वीस हजार कोटी रुपये जमलेले आहेत त्याच्यातील त्यांनी वीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही खर्च केली ती रक्कम कामगारांच्यावर खर्च करताना महाराष्ट्र शासन चुकीची धोरणं आणि कामगारांच्या विरोधी धोरण घेते उदाहरणार्थ भारत सरकारनी दोन हजार एकवीसमध्ये सर्व राज्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही कामगारांना वस्तुरूपानं देऊ नका त्याच्याऐवजी तुम्ही त्यांना त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप द्या त्यांची घरं बांधा त्यांचं विमा उतरवा त्यांना पेन्शन द्या पण तुम्ही वस्तुरूपानं दिल्यानंतर त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात असा स्पष्ट उल्लेख आहे दोन हजार सतरा साली महाराष्ट्र शासनाने सुद्धा वस्तुरूपानं द्यायचं नाही असा ऑफिशियल रिपोर्ट आहे असं होणार म्हणून आणि असं असूनसुद्धा त्यांनी सगळं डावलून हे दोन हजार वीसपासून वस्तुरूपानं सगळं द्यायचं सुरू केलेलं आहे सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की को कोविड असताना मध्यान भोजन योजना या मंडळानं सुरू केली आणि ती मध्यान भोजन योजनेमध्ये जे जे अन्न मिळायचं भोजन ती जनावर अंतर ते जनावरंसुद्धा नंतर खात नव्हती अशी स्थिती आहे सगळ्या ठिकाणी त्याच्यामध्ये गैरवार झाला पण सगळ्यात मोठा गैरव्यवहार एक बाहेर आला तो म्हणजे धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती नेमली त्या यासाठी त्यांनी चौकशी केली आणि चौकशी करून त्याने असं सांगितले की ह्या कंपनीला जे पैसे दिलेले आहेत ते चुकीचे आहेत आणि हे बोगस आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर कारवाई करावी असं त्यांनी शासनाला रिपोर्ट दिला पण तो रिपोर्ट महाराष्ट्र शासनानं फेटाळलेला आणि त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार बावीस सालापर्यंत त्या मध्यान भोजन कंत्राटदाराला अठ्ठावीस हजार कोट सॉरी दोन हजार आठशे कोटी दिलेले आहेत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्यांनी दोन हजार तेवीस कोटी रुपये दिलेले आहेत आणि ती योजना त्यांनी बंद केली म्हणजे जवळजवळ पाच हजार कोटीपर्यंत रक्कम त्यातली एका कंत्राटदाराला दिली दे त्याच्यानंतर त्यांनी भांडी वाटप सुरू केलं भांडी वाटपामध्ये सुद्धा ती भांडी जी आहे ती बाजारभावना आज जर घेतली आम्ही तर ती सगळी भांडी साडेतीन हजार रुपयाला मिळू शकतात आणि होलसेलने घेतात तर आणि तीन हजार रुपयाला मिळते पण ते कंत्राटदाराला सरकार दहा हजार रुपये देते तर तुम्ही टेंडर जे आहे त्या टेंडरचं काहीतरी प्रमाण काढलं पाहिजे ना तर ती वस्तू किती रुपयाची आहे आणि त्या निकृष्ट दर्जाच्या आहे का नाही हे बघितलं जात नाही अत्यावश्यक वस्तू बांधकाम कामगारांना त्याच्याबद्दलसुद्धा अशीच अवस्था आहे की जी पीटी दिली जाते ती पीटीची किंमत जी आहे वस्तू त्या पाच हजारापेक्षा जास्त होत नाही कंत्राटदाराला मात्र ते सतरा हजार रुपये देतात त्यामुळे ही जी सगळी यंत्रणा आहे ती टक्केवारीमध्ये अडकलेली आहे सगळं त्यांची ऑफिस मशिनरी त्यांनी या वस्तू वाटपामध्ये अडकवलेली आहे त्यामुळं विधवा महिला सुद्धा दहा हजार रुपये मिळत नाही अंटविधीसाठी दहा हजारची योजना आहे ती दोन वर्षापासून महिलांना मिळालेली नाही पतीचं निधन झाल्यानंतर दोन लाख रुपये त्या वारसाला देण्याची योजना आहे ती तशीच ठप्प आहे घरं बांधली जात नाहीत बांधकाम कामगारांची नुसता घोषणा करतात मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही आणि सगळे अर्ज आता ठप्प झालेले आहेत सध्या सगळ्या योजनांचे लाभ मिळायचं बंद आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आणि इतकं कमी आहे का काय म्हणून त्यांनी नवीन एक असा फतवा काढला आहे की प्रत्येक तालुक्याला आता आमदारांच्या अध्यक्षतेखाली कमिटी निघणार आहेत आणि आमदारांना ते अर्ज मंजूर करायचे अधिकार देणार आहेत म्हणजे याला काहीच अर्थ नाही कायद्यामध्ये असा आहे की अधिकाऱ्यांनी ते अर्ज बरोबर आहे का चुका बघून मंजूर करायचं म्हणजे आता आमदारांच्या हातात गेल्यानंतर आपोआपच पक्षपात होणार आहे तर हा निर्णय बेकायदेशीर आहे तो त्यांनी निर्णय केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींच्याबद्दल त्यांनी चर्चा करावी अशी आमची अपेक्षा आहे सर ते चर्चा करत नसतील तर मग आम्ही उच्च न्यायालयाचा आधार घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केस दाखल करणार आहोत आपल्या माध्यमातून आपल्या संस्थेच्या माध्यमातून आंदोलन होत आहे कामगारांना सरकार आपल्या मागण्याची दखल घेत नाही हो आता आम्ही विविध कामगार संघटनेचे या ठिकाणी प्रतिनिधी आहोत बुलढ्यावरून आलेले आहेत हे परभण्याहून परभणीवरून आलेले आहेत काही जण लातूरहून आलेले आहेत हे पुण्याचे आहेत असं अनेक जिल्ह्यातले प्रतिनिधी आहेत तर ते करतच नाहीत किंबहुना त्यांनी सगळी लोकशाहीचा मुद्दा पाडलेला आहे मंडळामध्ये म्हणजे मंडळाचा कायदा असा आहे हा भारत सरकारचा कायदा आहे शहाण्णव साली निर्माण झालेला आहे त्या कायद्यानुसार कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी त्या कमिटीवर असले पाहिजे मालक बालक संघटनेचे तीन पाय आहेत तर ते नेमलेलेच नाहीत त्यांनी चार वर्षापासून न नेमताच त्यांच्या एक त्यांचा एकतर्फी कारभार सुरू आहे अरेरबीचा कारभार सुरू आहे तर हे सगळं अन्यायकारक चालू आहे समजा आपल्या शिष्टमंडळ गेल्या मंत्रालयात त्यांना ही सकारात्मक चर्चा होणारे पुरुष पाऊल आहे आम्ही जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन आमचं कंटिन्यू राहणार आहे आणि आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करणार आहोत आंदोलन केलं हो